लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेत आतापर्यंत कोट्यवधी महिलांनी अर्ज केलेले आहे. तसंच कोट्यवधी रुपयांचा निधी महिलांच्या खात्यात वळता करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही तीस सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली होती. दरम्यान काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित झाला. याची प्रक्रिया अजूनही सुरू आहे. ज्यांच्या खात्यात अद्यापर्यंत पैसे जमा झाले नाही त्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत असं देखील सांगितलं जात आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी पहिल्यांदा तीन हजार रुपये देण्यात आलेले आहे. आता सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये देखील अनेकांच्या खात्यात जमा झालेले आहे. तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आधी भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यात जाणार आहे असा शब्द देवेंद्र fadnvis यांनी शिर्डी येथे महिलांसाठी घेण्यात आलेल्या सभेत दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवेंद्र fadnvis यांनी दिली आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख भगिनींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच हा लाभ देण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. त्यामुळे एकही बहीण दिवाळीच्या भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही त्यांनी शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना दिलेली आहे. देवेंद्र fadnvis आंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे.
लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊंनी दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी दिली. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.